एक आठवण सोनेरी क्षणाची साठवण. नमस्कार मित्रांनो, मी सोहन कुमार. तुम्ही बघत आहात एक आठवण सोनेरी क्षणाची साठवण. मागच्या एपिसोडमध्ये आपण भेटलो आहोत अभिमन्यू लाटे, खैर मोहम्मद पठाण, अशोक भाले आणि अमतुल्ला यांना भेटलो आहे. तर बघूयात आज आपल्या भेटीला कोण कोण आहे. अमतुल्ला भाई ने बहुत अच्छा ज्ञान, उनके पास जितना सेटा डेटा था वो सारा मुझे दिया और सच में मैं उनको देखता हूँ ना कि एक बहुत मंजावा कलाकार अपने बीच में आज अवेलेबल है. मैं सौभाग्यशाली समझता हूँ कि इन लोगों को मैं जमा करने की कोशिश कर रहा हूँ. मैं अच्छे अच्छे लोगों से और भी मिलाऊंगा आपको. दोस्तों, एपिसोड को अभी तक आपने सब्सक्राइब नहीं किया तो मैं चाहता हूँ कि मेरे इस एपिसोड को, इस शो को सब्सक्राइब करें. आज मिलते हैं लेजेंडरी कलाकार लाल्या बाबू सादेक शेख. सादेक भैया, बाबू भैया, कैसे लग रहा है आज?
बहुत बढ़िया.
सर, मैंने औरंगाबाद से आपको खींच के लाया येलदरी तक. आज कलाकारों के बीच में आपको कैसा लग रहा है?
बस बस यही लोगों की जो इश्क है, इन लोगों का प्यार है, इन्होंने यहाँ तक मुझे खींच के लाया. मतलब बहुत बहुत मस्त वाटतंय.
आज कसं वाटतं तुम्हाला? बहुत मस्त वाटतंय. ऐका ना, काय होतं ना, सगळे त्यांना प्रेशर करतात की मराठीवर
मराठीमध्ये म्हणजे हां, कसं झालं ते की मला इथून जाऊन पस्तीस वर्ष झाले आणि तिकडं माहोल जास्त मराठीचा भेटला नाही. ॲक्च्युली माझं शिक्षण म्हणजे मराठी मॅडममधूनच झालेलं आहे आणि त्याच्यामुळं मी इथं राहून मराठीच शिकत होतो आणि मरा मराठीत खूप बोलत होतो. आत्ता पण प्रयत्न करतोय बोलण्याचा, पण ते पस्तीस वर्षाचा कालावधी गुजरल्यामुळं थोडं माझी लँग्वेज थोडी चेंज झालेली आहे, जीभ वळत नाही, मन म्हणजे बोलण्याचा मी प्रयत्न करू राहिलो.
जी बोलत नाही आता ना. हा क्या
तर असं झालं की मी ज्येष्ठ कलावंताचे नाटकं होत होते, हां, त्यांची तालीममध्ये मी जाऊन बसायचो, ते बिचारे बसून द्यायचे.
बरं, त्या काळामध्ये बरं चक, मला मला छोटंसं विचार, घरच्यांचा विरोध होता का या सगळ्या गोष्टी?
हां, विरोध तर नंतरची गोष्ट आहे. तर पहिले मी तालीममध्ये जाऊन बसायचो.
बरं,
हां, आणि एक मुनीमचा रोल होता तिथं मध्ये, कोणतं तरी एक अत्याचार काहीतरी नाव होतं त्याचं, मुनीमजीचा रोल होता त्याच्यामध्ये.
कोणत्या नाटकासाठी? नाटक आठवत नसेल. हां हां
तो काही आला नाही आणि मी बसलेलो होतो.
हम्म, हां हां
आणि अमतुल्ला आणि शिवकैलास आणि या लाटे यांनी उठवलं, तू करतो का रे हो?
हम्म, खरे यार तू. हां
मला मला कुठं जमणार राहते.
हां हां
ठीक आहे म्हणे, कर.
आम्ही आहे तुझ्यासोबत.
हां, तर त्यांनी धडपड धडपड करून मला शौक झाला तो, मला चांगलं वाटू राहिला तो की मी मराठी बी बोलू राहिलो आणि त्यांना पसंत आलं.
हां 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 हम्म,
तर त्यांनी काय केलं, ठीक आहे मग मग पूर्ण वेशभूषा ते हे ते हे नाटक चांगलं झालं. त्याच्यानंतर सोपानरावांनी पाहिलं मला की हा ॲक्टिंग करते की हा पोरगा जरा आहे.
ॲक्टिंग करते हुए देख लिया.
त्यांनी मग दुसरं नाटक बसवलं, अ, तर मला वाटतं हॅलो मी चेअरमन बोलतोय.
क्या बात है.
हम्म.
त्यात प्रसाद होडबे विलन चेअरमनचा रोल केले.
प्रसाद होडबे चेअरमनचे होते, म्हणजे त्यांच्या मुलाचा रोल मी केला होता प्रसाद होडबे यांच्या.
क्या अच्छा.
त्याच्यात अ, विजू होता, लाटे होते, बहुत सारे कलाकार इसमें थे.
हम्म
लेकिन सोपान राव ने मुझे जो है तो उसमें उनका बेटे का रोल दिया.
हम्म एक्टिंग के समय एक्टिंग के समय आपको जो शौक लगा ये सब कुछ चीज़ें, तो इसको फिर आपने आगे कंटिन्यू क्यों नहीं किया?
बहुत बढ़िया. हाँ
मतलब आपने अ, नाटक यूनिवर्सिटी क्यों नहीं ज्वाइन की?
हाँ, ऐसा हुआ कि बाद में अब शिवकैलास नागन और हम लोग जो काम करते थे, उन्होंने बोले अपन एक नटेश्वर नाट्य मंडल खड़े करेंगे.
हम्म
तो फिर उन्होंने डॉक्टर साहब से बात की, जायसवाल साहब से बात की, मुंडे साहब से बात की, मानिकराव चौहान थे, इनको सबको एक बॉडी बना के एक नटेश्वर नाट्य मंडल हम परभणी जाते थे और डॉक्टर साहब को अध्यक्ष थे उसमें, कोषाध्यक्ष डॉक्टर जायसवाल थे और सचिव जो है तो अपने शिवकैलास नागन थे और मैं उस सह सचिव में थे.
हम्म हम्म हम्म. क्या बात. अरे यार. हम्म.
तो उसमें भागदौड़ करके हमने उसका धर्मदा आयुक्त से पूरा लेखा जोखा, उसके साथ साथ सरस्वती वाचनालय भी हमने चालू किया था. तो ये सारे चीज़ें करते करते हमको शौक नाटकों का ज़्यादा होने लग गया. तो फिर नाटकों में मुझे धीरे धीरे अच्छे अच्छे रोल देने लग गए और मैं मराठी में जो है तो बोलने लग गया.
बोलने लग गए. आपको दिक्कत नहीं आती ना अभी भी तो क्या है उसमें?
आता पण दिक्कत येत नाही आहे, पण जसं जो असा हा काळ गुजरला <laughs> आणि माझं नाटक जरा दुसरं चालू झालं.
काळ काळ गुजरला खूप, बहुत बडा लंबा. हा हा. नाही, नाटक नाही म्हणणार हे, हे नाटक नाही आहे, हे अध्यात्म आहे.
<laughs> हां हां.
आणि खरंच खूप प्रेमळ माणूस आहे बरं का मनाने. आणि त्या काळामध्ये आता बघा हे राजकारणी लोकांनी फार वातावरण गच्चाळ केलेलं आहे, नाही तर या माणसांनी मोठे मोठे टिळे लावून नसलेले रोल केले यार, कधी आम्हाला जाणवलं नाही या गोष्टीचं.
हम्म.
कलाकार याला भाषा किंवा
ते पण करणारच आहे, असं नाही आहे की आज पण करू शकतो ते, पण
क्या बात.
ते रोल भेटला पाहिजे तसं आम्हाला.
हां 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 नक्की नक्की.
<laughs> जसं बस युनिव्हर्सिटीचं एक मी वाक्य सांगतो तुमको, मेरे को जो है तो युनिव्हर्सिटीमध्ये मी गेलो.
म्हणजे तुम्ही नाटकं, तुम्हाला असं वाटलं की, म्हणजे थोडक्यात सांगतो की यांना आता वाटलं की या नाटकापासून काही नाही, माझ्या हात कलाकार आहे, तर आता मला नाट्यशास्त्रामध्ये ॲडमिशन घेऊन प्रॉपर पद्धतीनंच नाटक नाटकाकडं जायचं किंवा सिनेमाकडं जायचं.
सोपानरावांच्या सांगण्यावरून मी गेलो होतो. सोपानराव चव्हाण दिवंगत स्वर्गवासी, हा त्यांनी सांगितलं होतं की तू मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये जा.
हां, त्यांनी सांगितलं की
तिथं जाऊन मला हा पण अन्वेषण कशी करायची, तर मग युनुसला जाऊन भेटलो मी.
नाट्यशास्त्रात ॲडमिशन घे. युनुस म्हणजे आपले एम डी युनुस भाई.
हां, एम डी युनुस त्यांना जाऊन भेटलो, त्यांनी माझं ॲडमिशन केले तिथं, माझा इंटरव्ह्यू झाला, सर्व काय झालं, पण काही कारणास्तव मी माघारी आलो.
हम्म, हम्म.
काय बोलते दैवत.
ग- नाही, पण घरच्या लोकांचं पण अं, थोडा ओढ नसेल की या क्षेत्रात कशाला चाललास, घरचे लोक मोठे लोक म्हणत असतील ना.
हां हम्म. हा तो बी जरा थोडा थोडा त्या सपोर्ट नव्हता त्याचा.
मी तुम्हाला यांचा एक वाक्य सांगतो. काय आहे ना, म्हणजे तुम्हाला मी मागच्या एपिसोडमध्ये पण सांगितलं की मी या माणसाला बघून फार घडलो राव. म्हणजे माझ्या आत जर टॅलेंट किंवा ॲक्टर हा जर पद्धत तुम्हाला कुठंतरी जाणवत असेल ना, तो सगळा पॉवर या माणसाने फार कूट कूट के भरा यार मेरे अंदर. वजह ये थी कि इनके घर की दीवार और मेरे घर की दीवार एग्जैक्ट एक ही थी, समझ लो. इनके घर के फैमिली वालों ने मेरे मम्मी को अपने फैमिली मेंबर बना लिया था. ये बंदा जो भी नाटक का प्रॉप्स बनाता था, बंदूक, गोली, है ना, ऐसे कुछ कुछ चीज़ें, आर्टिस्ट आदमी ये जो भी करता था तो मैं गौर से देखता था कि यार कैसे बनाता है. और एक अच्छा सा हीरो जिनको तालियों से मिलता हुआ हीरो मेरे बाजू में रहता है, इस बात का बहुत घमंड था मुझे. और इनको देख के इनका एक वाकया, ये नाटक के चक्कर में ना घर से भाग गए, मम्मी पापा को बोला नहीं. और एक अच्छा खूबसूरत सा लड़का यार घर से भाग जाता है ना, घर की फैमिली बहुत रोती है, बहुत रोती है. अब ये ड्रामा बोलेंगे नहीं, लेकिन मैं थोड़ा सा एक्सप्लेन करता हूँ. ये घर से भाग गए, कुछ चार पाँच रुपये उस ज़माने के पकड़ लिए और घर से रफा दफा हो गए. अब मैं रोने लग गया, यार मेरा अच्छा हीरो यार कहाँ गए होंगे यार, उस ज़माने में कोई कांटेक्ट नहीं, कोई पैसा नहीं, मोबाइल नहीं, कहाँ से पता करेंगे कहाँ है क्या है. और ये बंदा एक्टिंग सीखने के लिए औरंगाबाद चला गया. मतलब मुंबई जाने की तो औकात नहीं, औरंगाबाद तक तो पहुंच गया कि पता चला कि औरंगाबाद से कलाकार उभरते हैं, वहाँ यूनिवर्सिटी में एडमिशन लेते. ये बंदा जाके पाँच रुपये खर्चने के बाद खाने पीने के वांदे क्या करे कहाँ करे, तो फिर एक होटल में काम करने लग गया, प्लेट उठाने लग गया. मतलब ये सारी फिल्मी कहानी है बाबू भाई की. अब यहाँ पे ट्विस्ट आता है कि वापस गल्ला पकड़े, इनको वापस खींच के येलदरी लाया गया किसने. फिर एक होटल में काम कर रहे, यहाँ पे हमारे चेयरमैन थे मुंजाजी राव चौहान, वो उस होटल में पहुंचे. अब आगे की कहानी बताएंगे बाबू भाई, बताइए क्या हुआ ये आगे का,
<laughs>
कहाँ से अभी आगे क्या हुआ बताओ.
वो ऐसा हुआ कि मैं जैसा होटल में काम करने लग गया, हाँ, नाटक के चक्कर मेरे को अभी खाने को होना था और सोने को होना था.
वो नाटक के चक्कर में गए थे आप? हाँ,
अब वहाँ लॉजिंग एंड बोर्डिंग था, शिवाजी लॉजिंग बोर्डिंग शाहगंज में पेट्रोल पंप के सामने से. तो उन्होंने बोले ठीक है बच्चा कर ले, तू पढ़े पढ़ाई के लिए आया है तो तू ये भी कर वो भी कर. तो मैं बोला ठीक है सर, हाँ मैं कांदा वांदा काटना तूने, फिर बाद में तेरे को दूसरी ड्यूटी दूंगा, ऐसा वैसा करके ठीक है.
फिर तुम पहले पहले कांदा बिंदा काटते थे?
तो उसमें ऐसा हुआ है, दो चार दिन हो गए. अब मुंजाजीराव चव्हाण आए हो उसी होटल में.
अच्छा, उसी होटल में. अच्छा,
अब मैंने आया और वो प्लेट रखा ऐसे और चम्मच गिर गया.
चम्मच गिर गया,
तो अरे काय बाळा, अरे बाबू तू, अरे जा थांब इथंच, मी कुठं जायचं नाही, मी तुला चांगली नोकरी लावून देतो, हे काय करतो म्हणे तू.
क्या बात है, झूठ झूठ झूठ.
मला ठीक है सर.
राहतो इथंच मी. त्यांनी गेले आणि बरोबर बैल घेऊन ये.
घरी जाऊन सांगितलं की हे तिथं हॉटेलमध्ये काम करायला तुझा भाऊ.
इकडं सारे परेशान होते. बस तिथून जरा मग म्हणे बस झालं आता नाटक. <laughs>
फिर वहाँ से वापस ये बंदा स्ट्रगल करने के लिए गया. स्ट्रगल करना बहुत बड़ी बात थी उस ज़माने में. ब- फिर वहाँ से मुंजाजी राव ने कंप्लेन की कि तुम्हारा भाई एक होटल में काम कर रहा है भाई, मैंने देखा तुम लोग परेशान हो इधर, बाबू कहाँ गया, बाबू कहाँ गया, वहाँ होटल में है, मैं गया था. फिर वहाँ से इनके बड़े भाई साहब रब भाई जाके वहाँ उस होटल में खड़े रह गए और ये जाके परेशान हो गया बंदा कि यार कैसे भाई इधर आ गया, चल वापस घर. फिर वापस से उनकी रूटीन लाइफ, फिर स्टेज कर रहे, फिर आगे
मुंजाजीराव चव्हाण आते रहते थे वो. हाँ,
फिर आगे फिर नाटक इधर आने के बाद फिर से नाटक शुरू,
इधर आने के बाद फिर और कुछ थोड़े दूर और नाटक किए, फिर वो चलते रहा. फिर नाटकों का दौर बाद में फिर और हमको औरंगाबाद फिर भेज दिया गया काम के सिलसिले में, जाओ आप जो जाना है जाओ, क्या करना है करो.
काम के सिलसिले में गए. फिर अब करो अपने. शादी कब हुई आपकी?
उन्नीस सौ चौरानवे.
नाइन्टी फोर में शादी हुई. फिर ये यहाँ से औरंगाबाद जाने के बाद ही हुई शादी.
हाँ हाँ, औरंगाबाद.
फिर उसके बाद एक्टिंग का बहुत ख़त्म
बहुत खत्म, फिर लग गए फिर काम धंधों को अपने.
और ये ड्रेस परिधान कर लिया.
हाँ, ये जैसा अब लोग आते थे, समझाते थे. अब हाँ,
और कुछ गलतियों का एहसास होता है आपको क्या? कुछ गलतियों का एहसास होता है क्या? मतलब यार कर दिया अब माफ़ कर दो मुझे,
नहीं, गलतियों का एहसास तो गलतियों का एहसास तो हमेशा रहना चाहिए.
रहना चाहिए. क्या बात है, जोरदार तालियां बाबूजी के लिए, क्योंकि एक
हाँ, एक आध्यात्मिक एक वारकरी समझ सकता है इसको.
हाँ वारकरी समझ सकता है इनका वारकरी. क्या बात है, बहुत अच्छी बड़ी बात कही बाबूजी ने. Thank you so much Sadiq साहब से. और आगे और मैंने स्टार्ट टू राइट किया, अभी स्टार्ट टू लेफ्ट करता हूँ, आगे कंटिन्यू. और अभी मैं रुख करता हूँ हमारे चेयरमैन की तरफ. चेयरमैन यानी तड़पदार हमारे शहर के, हमारे येलदरी के तड़पदार पुलिस पाटिल प्रसाद होड़बे जी की तरफ. प्रसाद दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रसाद दादा को आपने देखा होगा दोस्तों, मैंने एक एपिसोड किया था उनका, आज से मेरे को लगता है ग्यारहवा या पंद्रहवा एपिसोड है. और आज हमारे साथ प्रसाद जी एक कलाकार के रूप में खड़े हुए हैं. अ, प्रसाद दादा, तुमचा नाटकातला प्रवास कुठून सुरू झाला, कोणत्या वर्षी सुरू झाला किंवा कुठल्या नाटकात तुम्ही पहिल्यांदा केलेलं काम?
मला नाटकात आणण्याचं कारण फक्त म्हणजे बाबू सांगायचं मेन म्हणजे मला म्हणजे मी नाटकात कधीही म्हणजे काम कधीही केलं नव्हतं, काहीच नव्हतं.
क्या बात है. हां, बाबू तुमच्या घरासमोरच राहायचा.
हां, माझ्या बाजूलाच सांगायचं.
हां
असंच आम्ही ते दोघं एक दिवस असंच तालमीला गेलो होतो आणि बघितलं आम्ही, तिथं सोपानराव चव्हाण होते सांगायचं, आणि विठ्ठलराव चव्हाणच्या विरोधात माणूस पाहिजे होता सांगायचं म्हणजे तगड्याला तगडा खल हां हां आणि त्यांच्या विरोधात खलनायकीला माणूसच नव्हता सांगायचं म्हणजे त्यावेळेस.
हां हां, क्या बात. अच्छा, तगडा तगडा आदमी. हा, त्या रोलला कोणी तोडू शकत नाही.
आणि मी दांडगा वगैरे उंच वगैरे असल्यामुळं विठ्ठलरावच्या विरोधात मला सोपानरावने उभं केलं.
<laughs> हा, अच्छा,
हां, मला म्हणले तू करतो का रोल? तर मी म्हणलं बाबा मला काय कळणार हे, काहीच आपलं माहीत नाही, पण तू रोज यायलास ना म्हणे इथं.
हं.
मी म्हणलो हो. मग बघायचं म्हणजे पाहायचं ट्राय करून. मग बाबूनी मला फोर्स केला, हां अरे चलो बोले आपण, मैं भी है तू भी है.
कर यार, कर यार,
तर आम्ही सांगत दोघं त्याच्यात.
चलो ले क्या.
मग मग दोघांनी बाप लेकाचा रोल केला असं.
हा. अच्छा, कुठलं नाटक होतं ते?
ते हॅलो मी चेअरमन बोलतो.
त्यात तुम्ही चेअरमन होता.
हो, असं आहे. आणि त्याच्यात मी मग त्याच्या बाद मग मी खूप नाटकं केली विठ्ठलरावच्या विरोधामध्ये.
अच्छा अच्छा.
हां, कारण खलनायकीला मीच तयार राहायचो.
<laughs> नाही, तो रोल फार गाजलेला.
हां,
हॅलो मिचर, हॅलो मिचरमन बोलतोय.
नाही ते तर होतच ते, पण त्याच्या बाद मी जे नाटकं केलीत ते खलनायकीमध्ये केलेत.
बर,
मग खैर मोहम्मद होता माझ्यासोबत, अमतुल्ला होता, म्हणजे ही सगळी जी गँग आहे ही सगळी माझ्यासोबत होती.
मस्त मस्त.
हां, आणि आजही सोबतच आहे.
आणि तुम्ही नाटक करताना तो जो काळ गाजवला तो कसा होता?
हां,
आज असं तुम्हाला वाटत नाही का स्टेजवर परत काहीतरी करावं यार?
वा वा, कमाल आहे ते तर. आजही मला वाटतंय बाबा की एखादं तरी नाटक करावं आपण.
आतला की दोस्तों क्या है ना, जैसे मेरे को ये देखने के बाद ऐसा लग रहा है कि आज भी मैं कोई नाटक करना चाहूँगा. कलाकार मरते नहीं फिर भी उन्हें दफनाया जाता है. कलाकार मरते नहीं फिर भी उन्हें दफनाया जाता है. उनकी खबर खोद के देखो, वो आज भी तालियों के इंतज़ार में पाया जाता है. जोरदार तालियां. Thank you so much. ये एक शेर है कि भाई कितना भी आर्टिस्ट बूढ़ा क्यों ना हो, बंदर कितना भी बूढ़ा हुआ ना, कुलाटी मारना छोड़ता नहीं. एक्टिंग करने का आज भी जज्बा है उनके अंदर.
मी अजूनही मी सांगतो, खैर मोहम्मद, अशोक भाले, बाबू, विठ्ठलराव चव्हाण हे जितके आहेत, यांनी जितक्या नाटकात काम केले तितक्या नाटकात मी हजर आहेच.
क्या बात है.
हां, कधी बी मला म्हणजे कुठला ना कुठला तरी रोल भेटायचाच.
बरं, त्या त्यावेळेस नाटकाची फार परिस्थिती बिकट होती का? म्हणजे <laughs>
बिकट काय म्हणजे काहीच नव्हतं, म्हणजे सांगायचं म्हणजे आम्ही आपलं पाचशेमध्ये सातशेमध्ये हो आम्हाला भेटायचे ते, त्याच्यात ते भेटायचे, मग आम्ही ते हे करायचे. आणि संध्याकाळी पुन्हा कसं आहे, ते पैसे वाटून नाही घ्यायचे.
हां, त्याच्यात सामान आणे.
हां हां, ते तसे सामान आणायचे त्याच्यामध्ये, सामान, पावडर, तलवार बनवायची, कुऱ्हाड बनवायची, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे लागायच्या ना.
काय सामान? फाउंडेशन. <laughs> क्या बात
हां, <laughs> काही म्हणजे असं काही ना काहीतरी हे काय कपडा, हां, अहो धोतर नसं, समजलं का?
डॉक्टर साहेब काय, डॉक्टर साहेब पैसे लागू राहिले.
है. <laughs> डॉक्टर,
सी सी डी देशमुख होते, त्यांचं मला धोतर भेटायचं.
क्या बात है,
<laughs> सी डी देशमुखचं टिनोपॉल म्हणून त्यांना नाव होतं आणि त्याचं धोतर एकदम सगळ्यात चांगलं, स्वच्छ स्वच्छ एकदम.
क्या बात. हाँ, अ, क्या है ना दोस्तों, उस ज़माने में ना, जैसे आज बहुत सारे ड्रामा किंग ये वो है, जहाँ से प्रॉप्स, कैप, पुलिस की वर्दी, बेल्ट, ये सब चीज़ें किराए पे यानी रेंट पे मिलती है. बट उस ज़माने में क्या होता ना, मुझे अच्छा एक वाक़या याद है अ, बाबू भाई का, एक लालिया का विलन का रोल था. तो जैसे गब्बर पूछता है ना कि भाई अ, क्या लाए हो, मुट्ठी भर का अनाज, आज क्या लाए हो, तो, तो वैसा मुझे बाबू भाई पूछते थे आज कितने लाया, अब वो कितने क्या लाया. क्या है ना, एक रोल था उनका, तो उसमें ऐसे गोलियां, गोलियों का पट्टा, वो गब्बर नहीं पहनता क्या, गोलियों का पट्टा रहता था. तो वो मुझे हर टेलर की दुकान पे सुबह भेजते, जा लेके आ. तो वो रील के जो रैपर्स होते, रील के रैपर्स, वो विश्वनाथ टेलर के, कंठाले टेलर के, उधर और दो तीन टेलर, विजू ओले, उनके पास अंकुश टेलर, उनके पास जाने का, और वो रील कितने लाया, पाँच, अबे पाँच से क्या होता है, अभी बहुत होना ना, इतना आ गया अभी बहुत बाकी है, मतलब वो लाना, फिर उन्होंने होली का रंग उसको मारना और वो बेल्ट बनाना, क्या यार वो सब चीज़ें, मतलब क्रिएट करना, कैप, पुलिस की वर्दी, किसी की साड़ी, किसी का ड्रेस, किसी का बहुत मेहनत करके नाटक को स्टेज तक लिया गया.
रील <laughs> रील रील
आणखी अनुभव तुमचे सर स्टेजवरचे?
आणखी काय सर्वात अनुभव पहिले म्हणजे फार हे होते सांगायचं मेन म्हणजे मला तर मी म्हणतो ना की आज मला हे नाटककार सगळे भेटले ना, याच्यात फार खुशी वाटायली.
हां हां बरं, तुम्ही रोज भेटता, पण आजचा अनुभव कसा वाटला?
नाही, आजचा अनुभव काय म्हणजे आज म्हणजे मला असं वाटायला की खरंच आपण लहानपणचे सगळे संघच आहोत.
आहेत ना, सगळे गावातले आहेत ना, सगळे गावातले, सगळ्यांच्या चेहऱ्यावर चेहरा पडतो.
हां, नाही, सगळे सगळे नाही काय सगळे सगळे पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही रोज भेटतो फक्त काय हाय बस, याच्यापेक्षा काही नाही माहीत.
पण मी आज हा हॅलो नमस्कार, तुम्ही कलाकार म्हणून बसलात.
पण आज असं वाटायला की खरंच आपण हा आज मला वाटायला की खरंच आपण आज भेटलो.
मित्रांनो, मी काय केलं ना, मला असं वाटलं की हे सगळे खरंच भेटतात, पण यांच्या आतला किडा आपण पेटवायचा आणि आज कलाकार म्हणून त्यांना एकत्र बसवायचं. हे रोज हाय हॅलो करतात, भेटतात, हो आहे, मिळतो, काही नाही, कोणी कोणाच्या कामात बिझी आहे, पण मी कलाकारमधला जागवला आणि आज इथं बसवला. आज प्रसाद होडबे आपल्यासोबत आहे. नेक्स्ट ज्ञानोबा माकोडेजी, मी यांचे नाटकं थोडे कमी पाहिले, पण खूप चांगले प्रॉम्प्टर आणि रायटर राहिलेले आहेत. ज्ञानोबा दादा, तुमचा कसा अनुभव राहिला नाटकातला?
माना माझा अनुभव असा आहे की अ, मुळात येलदरी कॅम्प हे जे सुरुवातीला मनोरंजनाचं साधन जे होते नाटक आणि अ, सुरुवातीच्या एम एस सी बीमार्फत प्रोजेक्टवर फिल्म दाखवायचे. ते फक्त दर बुधवारी एक शो असायचा.
अच्छा,
त्यावेळेस तिकीट पन्नास पैसे आणि एक रुपया असं होतं. ते लहान मुलांना पन्नास पैसे आणि मोठ्या माणसांसाठी एक रुपया.
म्हणजे एंटरटेनमेंटचं साधन.
एंटरटेनमेंटचं साधन ते आठवड्याचं एक तेवढं होतं की दर बुधवारी पिक्चर व्हायचे. आणि नंतर शहात्तर सत्याहत्तर नंतर ती मालिका बंद पडली. पण हे नाटकाचं जे फॅड आहे ते गणेशोत्सवामध्ये दरवर्षी गणेशोत्सवामध्ये नाटक सादर व्हायचे. इथे दहा दिवस कार्यक्रम व्हायचे. दहा दिवसामध्ये पूर्ण पंचक्रोशीतील जे काही इतर गाव होते तिथूनसुद्धा नाट्यमंडळी इथे नाटक करायला यायचे.
बरं, नाटकं बोलवायची आपण
नाटकं नाटक बोलवायचे आणि दरवर्षी तो कार्यक्रम आहे मानधन मानधन देऊन बोलवायचे गणेश गणेश मंडळाचा गणेश मंडळामार्फत.
त्यांना, म्हणजे मानधन देऊन बोलवाय. बरं, सायलेन्स.
पण येलदरीमध्ये अशी परिस्थिती होती की एक कधी कधी एका वेळी दोन दोन नाटक बसायचे.
बरं,
दोन नाटक याच्यासाठी की एकमेकाला कॉम्पिटिशन म्हणून याला कलेला कलेला वाव मिळावा या दृष्टिकोनातून.
हां, तुझं नाट तुझं नाटक चांगलं आहे का माझं? हां हां,
योगायोगानं असं झालं की अठ्ठ्याऐंशी साली पहिलं नाटक आम्ही बसवलं की वर कॅम्पमध्ये वेगळं नाटक बसलं आणि आम्ही गावातल्या काही मंडळींनी मिळून एक नाटक बसवलं. त्याच्यामध्ये खिलारे सर इंजिनियर, ते जे मूळ आमचे जे दिग्दर्शक वगैरे होते, एम एस सी बीमध्ये इंजिनियर होते, तर त्यांनी तो इनिशिएटिव्ह घेऊन पहिलं नाटक जे बसलं होतं की ओवाळी ते भाऊराया, हे माझं पहिलं नाटक.
हम्म. क्या बात, अच्छा, बरं,
त्याच्यामध्ये माझा खलनायकाचा रोल होता आणि विजू होले होते त्याच्यामध्ये. बरीच मंडळी आहेत, पण आता एक्झॅक्ट ते तीस तीस पस्तीस वर म्हणजे ते चाळीस ते पंचेचाळीस वर्ष होऊन गेली की त्याचं आता तेवढं लक्षात राहत नाही.
खूप काळ गु
दिलावर होता. तर त्यावेळेस असं होतं की गावोगावी जाऊन नाटक त्या गणेश मंडळाच्या मार मार्फत तिथे आम्ही नाटक करायचो. कधी एक चारशे पाचशे अशा मानधनावर जाऊन करायचो. तिथं पैसे कमवणे हा हेतू नव्हता, फक्त आपली कला लोकांना दाखवणे हा मूळ हेतू होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही पुन्हा एक पार्टी बदलली थोडक्यात, की नवीन ग्रुप आमच्या नवीन ग्रुपमध्ये मी गेलो.
हां हां सावंगीकडं असेल.
नाही, सावंगी आणि कॅम्प असं म्हणजे ग्रुप म्हणजे असे स्पेसिफिक लोक असे ग्रुप नव्हता किंवा जेलेसी म्हणून असा ग्रुप नव्हता.
हां कमाई.
तिकडचे इकडे यायचे, इकडचे तिकडे जायचे.
हो हो म्हणजे बघू कोणाच्या नाटकामध्ये काय होतं ते.
हां, कोणाचं नाटक चांगलं होतं या हिशोबानं.
बरं, त्या काळात अशी प्रॅक्टिस पाहू देत नव्हते का एकमेकाची, काय चाललं, काय काय तयारी करू लागली, म्हणजे लपून ठेवायचं, सिक्रेट असं
नाही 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 प्रॅक् लपवून ठेवायचे प्रॅक्टिसला. प्रॅक्टिससाठी सुद्धा म्हणजे एक सिक्रेट तर होतंच, पण पूर्ण नाटकाचं पुस्तक जे आहे ते आपला पार्ट जेवढा आहे किंवा आपला जो रोल आहे तर तो लिहून काढायचा आणि तो पाठ करायचा.
सिक्रेट असायचं सगळं. क्या बात.
त्याला एक एक महिना लागायचा, एक एक महिना पाठांतरासाठी लागायचा.
बरं.
आणि जवळपास त्याचे म्हणजे प्रत्येक कलाकाराचे जे म्हणजे जे मेन रोल होते, तर माझा दोन्ही नाटकामध्ये मेन रोल होता, तर त्याच्यामध्ये दोन दोनशे पानाची वही भरायची. म्हणजे ज्या अगोदर ज्या वह्या होत्या शंभर पेजेस, दोनशे पेजेस, तर दोनशे पेजेसची वही भरायची.
हां, एवढे
म्हणजे आम्हाला लिहिण्यासाठी कधी कधी आठ आठ दहा दिवस दिवस लागायचे.
आणि एवढे मोठे, तेवढी पुरं दोनशे पेजची वही पाठ करायची.
हो हो, पूर्ण पाठ करायचो. कधी कधी असं असायचं की एका वेळेला एक एक ते दोन दोन पानाचे डायलॉग होते की ती पूर्ण पाठ करायचे.
हां, म्हणजे आणि वन टेक, तिथं काही रिटेक नसायचा.
त्यावेळेस रिटेक नाही ना, कारण रंगी एकदा रंगीत तालीम झाली म्हणजे प्रयोग प्रयोगाच्या अगोदरच्या दिवसाची आपण काय म्हणतो त्याला रंगीत तालीम फायनल जे आपल्याला सादर करायचं त्याच्या हां उद्या कसं सादर करायचं, त्याच्यानंतर रिटेकचा वगैरे काही प्रश्नच नव्हता.
रंगीत तालीमच ना. आता उद्या तसाच सादर करायचा आपल्याला. ओके, प्रश्नच नव्हता.
आणि त्याच्यात प्रॉम्प्टर जी तुम्ही मगाशी जो उल्लेख केला प्रॉम्प्टरचा, तो त्याच्यामध्ये म्हणजे महत्त्वाचा हात त्याचा त्याच्यामध्ये की कोणी काही विसरलं त्याला आठवण करून द्यायला.
हां हां हां, का तुम्हाला तो मी विसरला तर तुम्हाला आठवण करून देणार.
तर अशा पद्धतीनं नाटकं झाले. त्याच्यात बऱ्याच वेळेस डा डान्सर मागवायचे, स्त्री पात्र गावातलेच माझे मित्र करायचे, परंतु काही वेळेस डान्स करण्यासाठी त्या पा नाटकामध्ये डान्स असावेत या हिशोबानं बाहेरचे डान्सर्ससुद्धा मागून, मुली मागून डान्स करायचे.
मुली मागवायच्या, करायचे.
अशा पद्धतीने ते नाटक व्हायचे. तसे
कसा काळ होता माकोडे सर?
एकदम मस्त तो काळ होता. आपण काय म्हणू आता एक यंग जनरेशनमध्ये त्यावेळेस होतो, म्हणजे सगळ्यांना उत्साह होता आणि एकापेक्षा एक आपलं चांगलं व्हावं नाटक हा प्रत्येकाचा हेतू असायचा.
गोल्डन पिरियड, एकदम गोल्डन पिरियड. जर तुम्हाला असं वाट मी म्हटलं की त्या काळात आपल्याला परत जायचं, तुम्हाला आवडेल?
आणि नाही आता माझं जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली आणि हे बघता वय बघता तर तेवढं शारीरिक आणि हे बघता कधीही जिवंत राहतो तो.
हां हां पण आतला कलाकार आजही जिवंत आहे.
एकदा काम नाटकात किंवा सिनेमामध्ये काम केल्यानंतर कायमस्वरूपी तो नट त्याच्यामध्ये जिवंत राहतो, तो कधीही काम करू शकतो तो.
कलाकार मरत नाही. हां हां thank you so much sir. आज काय झालं ना की माझं हे एक आठवण बऱ्याच दिवसापासून थांबलेलं.
तर थांबलं तर माझा जो मित्र, एक मित्र आहे माझा अ, जिवलग मित्र इद्रिस आला, मला म्हटला की का रे बाबा, तुझा हा कार्यक्रम खूप आवडतो, माझी आई आवर्जून तर तुझे सगळे शो बघते, म्हणजे तिनं चोवीस पार्ट तुझे सगळे बघितले आणि ती म्हणाली की बाबा आणखी पंचवीसवा पार्ट का बरं नाही आला रे, तर तुझी माझी आई तुझी फार आठवण काढते बरं का. म्हणजे इद्रिस म्हटल्यानंतर इलियास आणि इनुस हे तिघं भाऊ. तर मी इद्रिसला सांगितलं, यार थोडं आर्थिकदृष्ट्या शोमध्ये थोडेसे पैसे कमी पडले रे, तर नाही जमत, कशाला घाबरू नको, आपण एक माझा रमजानचा सध्या महिना चालू आहे, आपण रमजाननंतर तू माझ्यासोबत चल. आज या एक आठवणचं सगळं श्रेय इद्रिस भाईला जातं. एवढे लेजेंडरी कलाकार मी जमा करण्याचं सगळं श्रेय इद्रिस भाईला जातं. इद्रिस भाईसाठी एकदा जोरदार टाळ्या. Thank you Idris भाई.
मित्रांनो, आशा करतो की हा भाग सत्तावीस तुम्हाला फार आवडला असावा. आजच्या या भागात आपण भेटलो आहोत बाबू म्हणजे सादेक शेख, प्रसाद होडबे आणि ज्ञानोबा माकोडे यांना. पुढचा अठ्ठावीसवा भाग बघायला विसरू नका.
एक आठवणच्या ज्येष्ठ कलावंत सिरीजला प्रायोजक केलं आहे एम डी इद्रिस भाई यांनी. एम डी इद्रिस भाई यांचे एक आठवणतर्फे मनापासून धन्यवाद.
दोस्तों, प्लीज़ एक आठवण को आर्थिक सहायता करें. इस नंबर पर Phone पे या Google Pay कर सकते हैं. उम्मीद करता हूँ ये एपिसोड आपको अच्छा लगा हो. अगले एपिसोड में फिर बाकी धुरंधर कलाकारों से मिलते हैं. तब तक के लिए देखते रहिए एक आठवण सोनेरी क्षणाची साठवण. Thank you so much.